अरुणाताई त्यांच्या पडवीतल्या आरामखुर्चीत बसल्या होत्या. त्यांच्या हातातून स्वेटर विणण्याचे काळे आणि पांढरे धागे सरळ रेषेत खाली लोंबत होते. पण त्यांचे मन अनेक विचारांच्या गुंफेत अडकले होते. वय सत्तरीच्या आसपास असले तरी त्यांच्या डोळ्यांतील चमक अजूनही तरुण होती. पण त्यावर आता एका उदासीनतेची हलकी झालर पसरली होती. आज त्यांच्या धाकट्या नातवाचा वाढदिवस होता. घरात लगबग सुरू होती. मुलाबाळांचा गलका ऐकू येत होता. पण अरुणाताईंना त्या उत्साहात सामील व्हावेसे वाटत नव्हते. त्यांना काल रात्री आलेला त्यांच्या मोठ्या मुलाचा, विक्रमचा फोन आठवला. "आई, उद्या वाढदिवसाला येतोय आम्ही. काय बेत आहे?" विक्रमचा आवाज नेहमीप्रमाणे अधिकारवाणीचा होता. "तुम्ही या, हेच खूप आहे. बाकी तयारी तुमच्या वहिनी आणि मुले करतील." अरुणाताईंनी शांतपणे उत्तर दिले. "आणि हो, आई, मला थोडे पैसे हवे होते. नवीन गाडी बघतोय." विक्रमने पुढे बोलताना जरा संकोच दाखवला. अरुणाताई क्षणभर थांबल्या. त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी मुलांसाठी केलेले कष्ट उभे राहिले. विक्रमला चांगले शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी किती तडजोड केली होती. आणि आता प्रत्येक वेळी त्याला काहीतरी हवे असायचे आणि तो मागायच्या पद्धतीत कधी प्रेमळपणा नसायचा. "किती हवे आहेत, विक्रम?" अरुणाताईंनी विचारले. त्यांच्या आवाजात एक थंडपणा होता, जो विक्रमने बहुधा दुर्लक्षित केला. "अंदाजे दोन लाख लागतील." त्याचे उत्तर तयार होते. अरुणाताईंनी काही क्षण विचार केला. त्यांच्या पेन्शनचे थोडे पैसे शिल्लक होते, जे त्यांनी त्यांच्या औषधपाण्यासाठी आणि इतर खर्चासाठी जपून ठेवले होते. पण मुलाला नाही म्हणणे त्यांना जमत नव्हते. "ठीक आहे, मी बघते." एवढे बोलून त्यांनी फोन ठेवला. त्यानंतर त्यांना झोप आली नाही. त्यांच्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. मुले मोठी झाली, स्वतःच्या संसारात रमली. पण त्यांच्यासाठी त्या अजूनही एक एटीएम मशीन होत्या का? त्यांनी मुलांना प्रेम दिले, संस्कार दिले, त्यांच्या गरजा पूर्ण केल्या. पण त्या बदल्यात त्यांना काय मिळाले? कृतज्ञता? प्रेम? की फक्त अपेक्षांचा भार? आज वाढदिवसाच्या गडबडीतही अरुणाताईंचे मन भूतकाळात रमले होते. त्यांना त्यांची मोठी सून नीता आठवली. नीता चांगली मुलगी होती, समजूतदार आणि प्रेमळ. पण गेल्या काही वर्षांपासून तिच्या वागण्यातही बदल जाणवत होता. ती आता पहिल्यासारखी मनमोकळी बोलत नव्हती. "आई, हे घ्या." नीता त्यांच्यासाठी चहाचा कप घेऊन आली. तिच्या चेहऱ्यावर एक फिकट स्मितहास्य होते. "धन्यवाद नीता." अरुणाताईंनी कप हातात घेतला. "काय चाललंय घरात?" "सगळी तयारी सुरू आहे. मुले खूप एक्सायटेड आहेत," नीताने उत्तर दिले. पण तिचे डोळे काहीतरी लपवत असल्यासारखे वाटले. "तू ठीक आहेस ना नीता? काही त्रास आहे?" अरुणाताईंनी काळजीने विचारले. नीता क्षणभर थांबली. "नाही आई, मी ठीक आहे. थोडा कामाचा लोड आहे." अरुणाताईंनी तिच्या डोळ्यांत पाहिले. त्यांना जाणवले की नीता काहीतरी सांगायला घाबरत आहे. पण त्यांनी तिला जास्त विचारले नाही. त्यांना वाटले, प्रत्येकजण आपल्या अडचणींशी लढत असतो. त्यांच्या विचारांची तंद्री त्यांच्या धाकट्या नातवाने तोडली.
तो धावत त्यांच्या जवळ आला आणि त्यांच्या मांडीवर चढला. "आजी, तू उदास का आहेस? आज माझा बर्थडे आहे ना? त्याने निरागसपणे विचारले. अरुणाताईंनी त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या गालावर किस केले. "नाही रे बाळा, आजी कुठे उदास आहे? तू तर माझा लाडका आहेस." पण त्यांच्या मनात अजूनही काल रात्रीचा विक्रमचा फोन आणि नीताच्या चेहऱ्यावरील लपलेली काळजी घर करून राहिली होती. त्यांना वाटत होते, त्यांच्या कुटुंबातील नात्यांचे धागे कुठेतरी सैल पडत चालले आहेत. त्यांना ते धागे पुन्हा घट्ट बांधायचे आहेत. पण कसे, हे त्यांना समजत नव्हते. संध्याकाळ झाली आणि घरात पाहुण्यांची गर्दी वाढली. हसणे, बोलणे आणि लहान मुलांचा किलबिलाट यामुळे वातावरण उत्साहाने भारलेले होते. अरुणाताई सगळ्यांमध्ये मिसळण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांचे मन अजूनही शांत नव्हते. त्यांना विक्रम आणि नीताच्या चेहऱ्यावरील तणाव स्पष्ट दिसत होता. रात्री जेवणानंतर जेव्हा बहुतेक पाहुणे निघून गेले, तेव्हा अरुणाताईंनी विक्रमला थांबवले. "विक्रम, मला तुझ्याशी बोलायचं आहे," त्या म्हणाल्या. त्यांच्या आवाजात एक कणखरपणा होता. विक्रम थोडा गोंधळला. "काय झालं आई? एवढ्या रात्री? तू मला दोन लाख रुपये मागितलेस ना? कशासाठी हवे आहेत ते? अरुणाताईंनी थेट प्रश्न विचारला. विक्रमने इकडेतिकडे पाहिले. "आई, तुला सांगितलं ना, नवीन गाडी बघतोय. गाडी तर तुझ्याकडे चांगली आहे. नवीन गाडीची इतकी काय गरज आहे? अरुणाताईंचा स्वर अधिक गंभीर झाला. तेवढ्यात नीता तिथे आली. तिच्या चेहऱ्यावरची काळजी अजूनही स्पष्ट दिसत होती. "आई, खरं सांगायचं तर..." नीता बोलू लागली, पण विक्रमने तिला थांबवले. "तू मध्ये बोलू नकोस नीता. मी बोलतो आईशी." अरुणाताईंनी दोघांकडे पाहिले. त्यांना काहीतरी गडबड आहे हे स्पष्ट जाणवत होते. "नाही विक्रम, तू गप्प बस. नीता, तू सांग काय चाललंय? अरुणाताईंचा आवाज आता अधिक नरम झाला होता. त्यांना नीताची भीती वाटत होती. नीताने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. "आई, खरं तर विक्रमला गाडीसाठी पैसे नको आहेत. त्याचे... त्याचे ऑफिसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्याला काही लोकांचे पैसे परत करायचे आहेत आणि तो खूप तणावात आहे." विक्रमने डोके खाली घातले. अरुणाताईंना क्षणभर काहीच बोलवेना. त्यांच्या मुलाने त्यांच्यापासून इतकी मोठी गोष्ट लपवून ठेवली होती आणि तो पैशांसाठी त्यांच्यावर दबाव आणत होता. "आणि तू मला खरं का नाही सांगितलंस विक्रम? अरुणाताईंनी हळू आवाजात विचारले. त्यांच्या डोळ्यांत एक प्रकारची निराशा होती. विक्रम शांत राहिला. त्याला काय बोलावे हे समजत नव्हते. अरुणाताईंनी नीताकडे पाहिले. "आणि तू हे मला आधी का नाही सांगितलंस नीता? "आई, मला वाटलं विक्रम स्वतः तुम्हाला सांगेल आणि मला त्याला अडचणीत आणायचे नव्हते," नीताने हळू आवाजात उत्तर दिले.
अरुणाताईंना एका क्षणासाठी खूप वाईट वाटले. त्यांच्या मुलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. त्यांना आपल्या अडचणी सांगण्याची हिंमत दाखवली नव्हती. पण दुसऱ्याच क्षणी त्यांच्या मनात एक वेगळा विचार आला. हा सुद्धा एक प्रकारचा हिशोब तर नसेल? त्यांनी आपल्या मुलांना वाढवले, त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, पण त्यांना भावनिक आधार देण्यास कुठेतरी कमी पडल्या का? त्यांनी मुलांना प्रेम दिले, पण त्यांना विश्वासाचे आणि मनमोकळेपणाचे नाते शिकवले का? अरुणाताईंनी दोघांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यांत आता राग नव्हता, तर एक प्रकारचा समजूतदारपणा होता. "ठीक आहे," त्या म्हणाल्या. "किती पैसे लागतील?" विक्रम आणि नीताने एकमेकांकडे पाहिले. त्यांना विश्वास बसत नव्हता की अरुणाताई त्यांना मदत करायला तयार आहेत. "आई, दोन लाख," विक्रम हळू आवाजात म्हणाला. अरुणाताईंनी एक दीर्घ श्वास घेतला. "मी तुम्हाला मदत करेन, पण एका अटीवर." विक्रम आणि नीताने उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहिले. "तुम्ही दोघेही मला वचन द्या की यापुढे तुम्ही तुमच्या अडचणी माझ्यापासून लपवणार नाही. आपण एक कुटुंब आहोत आणि एकमेकांना मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. पैशापेक्षा नाती मोठी असतात आणि अडचणींवर एकत्र लढण्यातच खरी ताकद असते." विक्रम आणि नीताच्या डोळ्यांत पाणी आले. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी अरुणाताईंना वचन दिले की यापुढे ते कधीही त्यांच्यापासून काही लपवणार नाहीत आणि प्रत्येक अडचणीत एकमेकांना साथ देतील. अरुणाताईंनी त्यांच्या डो दोघांच्या डोक्यावर हात फिरवला. त्यांच्या मनात एक शांतता पसरली होती. त्यांना जाणवले की नात्यांमधील गुंतलेले धागे पुन्हा जोडले जाऊ शकतात. फक्त त्यासाठी संवाद आणि विश्वासाचा एक हळुवार स्पर्श पुरेसा असतो. आणि कदाचित ही त्यांच्या मागील कर्माची परतफेड नव्हती, तर त्यांच्या प्रेमळ प्रयत्नांचे आणि समजूतदारपणाचे फळ होते, ज्यामुळे त्यांचे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आले होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.